नमस्कार शेतकरी दादा.
नमस्कार.
Sun Agri Industries Chhatrapati संभाजीनगरचा संकरित मका प्राईडवर आज शेतकरी पीक पाहणी कार्यक्रम सबस्टेशनजवळ चोपडा धरणगाव हायवेवर झाला.
हं. हो. हं.
दादा, आपलं नाव सांगा.
महेंद्र मणिलाल महाजन.
महेंद्र मणिलाल महाजन.
हं.
कोणता मका लावलेला आहे आपण?
प्राईड कंपनीचा मका लावला.
Sun Agri Industries छत्रपती संभाजीनगरचा प्राईड.
हो सर. हो.
बरं बरं. किती किती बॅग लावल्या होत्या?
3.
3. आणि बाकी दुसऱ्या कंपन्यांचा किती लावला होता?
दुसऱ्या कंपनीचा आहे 18 बॅग आहे.
18 बॅग.
हं.
या आता 18 बॅग बाकी कंपन्यांच्या आणि प्राईड याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटला?
याचे निसवाळ एकदम व्यवस्थित चांगली पद्धतीची आहे.
हां हां.
बुट्ट संपूर्ण पूर्ण भरता.
हां हां.
आणि विशेष म्हणजे असा विषय याच्याला लोक बांधावरचे कन्सर्नची ॲडव्हर्टाईज करता.
हां हां. हां हां.
आम्ही मध्ये जे 3 तले बॅग लावलेले आहे त्यांच्या मध्यभागाच्या आम्ही म्हणजे मध्यभागाच्या बुट्टा आहे याच्या कंपनीच्या, ह्या कंपनीच्या.
हो हो. आता त्यांनी म्हणजे त्यांना खरोखर प्राईड कसा आहे पाहायचा होता, तर त्या काही काही कंपन्या कसं करतात, स्टार्टिंगला घेतात.
हां
तर आता हा असा 3 याचा प्लॉट आहे, तर त्यांनी आतमध्ये आम्हाला कार्यक्रम घ्यायला लावला. आणि हे बघा आतमधले कंस जे ओरिजिनल आहे ते ओरिजिनल.
हां, आतमध्ये.
कसा वाटला प्राईड मका?
एक नंबर आहे, काही बेस्ट आहे. सर्व शेतकऱ्यांना मला इच्छुक आहे, मी इच्छुक आहे सांगू की बुवा लावा बा, उत्पन्न चांगलं आहे आणि म्हणजे सर्व गोष्ट बेस्ट दिसते झाली.
हां हां हां. हां हां. हां हां. आणि लाईव्ह प्लॉट बघा शेतकरी बंधूंनो.
Mobile number.
Mobile number सांगा एकदा तुमचा.
9623 77 80 21.
हां हां. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण कणीस पक्क भरलंय, तर तरी पण आणखीही मक्का हिरवाच आहे, चारा हिरवाच आहे, बरोबर आहे.
पूर्ण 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 शेंडापर्यंत भरलेलं आहे. हो, चारा हिरवा आहे. हो हो.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावर्षी परतीचा मान्सून जळगाव जिल्ह्यामध्ये आता शेवटी खूप झाला.
हो हो.
बाकी मक्के खूप लोळले, खराब झाले, पण प्राईडला काही प्रॉब्लेम?
हां, खराब झाले. नाही, काही प्रॉब्लेम दादा आहे, दिसतंय डोळ्यासमोर दिसतं सर्व सर्व ओके आहे, काही टेन्शन नाही.
हां हां. हां हां. आता रब्बी हंगामला कोणता मका लावताय?
हा, इच्छुक आहे मी याला लावायला.
बरं बरं. बाकी शेतकऱ्यांनी लावावं का?
मग लावायला पाहिजे दिसतंय ना.
पण का लावावं, का लावावं?
हां, का लावा विशेषतः असं आहे, ही पोझिशन दिसते आता शेतात, ही काही बांधाची पोझिशन नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
असे बुट्टे वेगळे वेगळे म्हणजे भरपूर कंपन्या आहे, बांधावरचे कंचे असे दिसतात.
हम्म. हम्म, हम्म. हो हो.
हे कंपनीचा मका आहे, हा मध्यभागचा फोटो आहे, तर शेतकऱ्यांना सर्व समजेल की का मुळे लावावं याला, शेतकऱ्यांना समजेल असं.
हम्म. हो हो हो. हो हो. बरोबर समजतं. चालतं चालतं. धन्यवाद.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
पूर्ण प्लॉट बघा एकदा. आणि पाठीमागील साईडमध्ये मका उभा आहे आणि चारा पण हिरवा आहे. चालतं, धन्यवाद दादा.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.